नमस्ते, माझ्या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. ते मी आज चिकूची रेसिपी बनवते. मस्त रेसिपी अशी छान होते. त्यासाठी बघा इथे मी चार चिकू घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे चिकू थोडेसे जास्त पिकले आहेत, पण तुम्ही थोडे कच्चे चिकू असतील ना तर घ्या. हे चिकू आपल्याला आता सोलून घ्यायचे. सगळ्यात पहिलं मी चिकू सोलून घेते. हे गावावरून चिकू आणले त्याच्यामुळे जास्त गोड आहेत. मी आता ते सोलून घेते. आधी मी ते चारही चिकू किस सोलून घेतले, सालं काढून घेतली आहेत. आता मी छोट्या किसणीवर किसून घेणार आहे. छोटी किंवा मोठी कुठच्याही किसणीवर किसलं किंवा असं मॅश करून घेतलं तरीही चालेल. मी इथे आता सर्व हे चिकू किसून घेतले आहेत किसणीवर. असं चिकू कसा लवकर खराब होतो, जास्त दिवस टिकत नाही, पण अशी तुम्ही रेसिपी बनवली ना ते पाच ते सहा दिवस टिकू शकते आणि आपण हे खाऊ शकतो. इथे आता मी सर्व चिकू हे किसून घेतलं आहे, एका वाटीमध्ये काढून घेते. इथे हे चिकूचा गर घेतला आहे, एक वाटी भरून घेतला आहे. हे सुकं खोबरं घेतलं आहे, ते पण एक वाटीपेक्षा थोडंसं कमी आहे. आणि गूळ घेतला आहे. गूळ आपल्याला जास्त वापर करायचा नाही आहे, कारण हे गावचे चिकू आहेत तर खूप गोड आहेत. नाही घातला तरी चालेल, मी थोडंसंच घालणार आहे, एक ते दोन चमचे एवढं गूळ. हे सुकं खोबरं आहे ना, हे मिक्सरला बारीक वाटून घेते मी. ते मी खोबरं असं मिक्सरला फिरून घेतलं आहे आणि बारीक करून घेतलं आहे. एका वाटीमध्ये काढून घेते. इथे मी गॅसवर पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. अर्धा ते एक चमचा एवढं तूप घालून घ्यायचं आहे. इथे आता तूप वितळलं गेलं आहे. जे आपण खोबरं बा बारीक करून घेतलेलं मिक्सरला, गॅस कमी करायचा आहे. त्यावर ते पाच मिनटं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे खोबरं. इथे आता खोबरं मी भाजून घेतलं, एकदम मोकळं मोकळं झालं, आता एकदम सुकं झालं आहे. खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हे खोबरं आता इथे भाजलं गेलं आहे. जो आपण चिकू घेतलेला ना किसून, तो घालून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि दोन्ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे चिकू आणि खोबरं तीन ते चार मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. इथे तीन ते चार मिनटं झाली आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, परतून घेतलं आहे आणि थोडंसं मिश्रण आता घट्ट झालं आहे. आता आपल्याला हे गूळ घालून घ्यायचं आहे. चिकू गोड आहे त्याच्यामुळे मी गूळ कमी घालते, फक्त मी दोन चमच्यावरच गूळ घालून घेतलंय. गूळ चांगलं वि विरघळू द्यायचं आहे आणि आपल्याला घट्ट असा थोडा गोळा बनवून घ्यायचा आहे, सुकून घ्यायचं आहे ते. आता इथे सतत ढवळत राहायचं, गूळ पूर्णपणे वितळत नाही तोपर्यंत. इथे आता गूळ पूर्णपणे विरघळलं गेलं आहे आणि थोडंसं असं घट्टसर झालं आहे आपलं हे मिश्रण. आता मी त्यामध्ये ही दुधाची पावडर घालून घेते. अर्धी वाटी एवढी दुधाची पावडर घालून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुटळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत.
इथे मी दूध पावडर घातली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि जोपर्यंत असा गोळा होत नाही घट्टसर तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे पॅनने सुटायला लागलं आहे, म्हणजे आपली ही रेसिपी तयार झाली आहे. तोपर्यंत आपण एका ताटाला तूप लावून घ्यायचं, तुपाचा हात थोडा लावून असं. इथे आता मी गॅस बंद करते. पॅनने पूर्णपणे सुटायला लागलं आहे बाजूने आणि मस्त असा गोळा तयार झाला आहे. इथे मी एक प्लेट घेतली आणि त्याला तूप लावून घेतलं आहे. आता जे मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे, पूर्ण थापून घ्यायचं आहे. चमच्याने करा किंवा वाटीने केलं तरीही चालेल. तर मी आता इथे व्यवस्थित असं पसरवून घेते. मी इथे ते मिश्रण व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे सगळ्या बाजूने. थोडेसे मी असं बदामचे कापं घालते, काप घालते. मी ते थोडंसं बदाम असे किसून घेतलेत. परत एकदा चमच्याने असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. आता आपल्याला मिश्रण एकदम पूर्णपणे गार करून घ्यायचं पहिलं आणि एक तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता मी हे थंड करून घेते. मी ते एक तास असं गार करून घेतलं आणि एक तास मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आणि मस्त आपली चिकूची बर्फी आता तयार झाली आहे. मी कापून दाखवते. तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करायची तशी तुम्ही करू शकता. हे बघा, मस्त आपली अशी चिकूची बर्फी तयार झाली आहे, एकदम सुंदर अशी, खायलाही तेवढी छान वाटते. हे तुम्ही फ्रीजमध्ये आठ दिवस ठेवू शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.